ज्यावेळी भगवंताकडे मंदिरामध्ये जातात त्यावेळी भगवंताला प्रार्थना करावी की मंदिर में रहते ओ भगवन, कभी बाहर आया जाया करो. मंदिरामध्ये जाताना एवढ्या प्रेमाने, मैं रोज तेरे घर आत, आती हूं, कभी तुम भी मेरे घर आया जाया करो. मी रोज तुझ्या घरी येते, एखाद्या दिवशी तू तरी माझ्या घरी येऊन पहा. भगवंत म्हणतील मी तुझ्या घरी येईल, परंतु तू घरात मी येण्यासारखं घरात आहे का सर्व? म्हणले देव यायला घरी देव यायला लागतंय काय? काय लागतं घरी देव यायला? इथं बसलेल्या प्रत्येकाला वाटतंय का आपल्या घरी देव? बरं, आतापर्यंत मंदिरात गेले कधी म्हणले का बरं देवाला बोलवलं का? म्हणून तेवढा थोडी विश्वास आहे. आणि देव घरी यावा. देव घरी येणे म्हणजे नेमकं काय? आणि देव घरी आल्यानंतर देवाला काय आवडणार आहे? तर महाराज भगवंताला, महादेवाला मी सांगितलं ना, सत्य अतिप्रिय, म्हणून घरामध्ये सत्याचा व्यवहार करणे, सत्य वागणे, सत्य बोलणे, हे जर घरामध्ये राहिलं तर महादेव नक्की घरी आल्याशिवाय राहणार नाही. आणि सात दिवसापर्यंत हा जो आपल्याला उत्सव साजरा करायचा हा फक्त देवाला आपलेपण दाखवण्याकरता आहे. देवाच्या जवळ जाण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. आपल्याला इथं सात दिवस बसायचं म्हणजे नेमकं करायचं काय? हळूहळू देवाच्या जवळ जायचा हा प्रयत्न आहे. कथा ऐकायची कशा करता? देवापासून लांब जाण्याकरता नाही, देवाच्या जवळ जाण्याकरता. देवावर प्रेम निर्माण व्हावं, देवाविषयी आवड निर्माण व्हावी, देवाविषयी आपलं पण निर्माण व्हावं. नाहीतर काही काही मंदिरात गेले तरी दर्शन बारीला भांडणं, दर्शन बारीला भांडणं, मागचा पुढं गेला, मागची पुढं गेली म्हणून. नाही, तुमच्या गावात नाही होत, मी आमच्याकडचं सांगतोय. आणि सात दिवस मी तुमच्याकडचं काहीच सांगणार नाही, कारण मला तुमचं सात दिवस खायचंय. ज्यावेळी मंदिरामध्ये जातात त्यावेळी मागची जर पुढं गेली तर भांडण नाही. भगवंताला म्हणावं की तुझी इच्छा आहे मी जास्त वेळ तुझ्या दारात उभे राहावे, तिला जास्त वेळ ठेवायचं नाही म्हणून माझ्या पुढे निघून गेले.
खरं इथंच माना आलं काल, खरंच बारीला गेल्यावर हे मन मान्य करेल का? खरं मान्य करेल मन? कथा ऐकले, शिव मंदिरामध्ये गेल्या आणि मंदिरात बारी लागल्यानंतर मागची जर पुढे गेली तर खरोखर तिथे गेल्यावर मान मन मन मान्य करेल? नाही मान्य करणार. आणि जोपर्यंत मन मान्य करत नाही तोपर्यंत कथा ऐकलीच नाही. मनाने मान्य केलं पाहिजे. भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी म्हणलंय, मन एव मनुष्यानाम कारणम बंध मोक्ष. मन के हारे हार है, मन के जीते जीत, मन ही मिलावत राम सो मन ही करत फजीत. ही सगळी जी धावपळ आहे, ही देवपूजा आहे, ही कथा आहे, हे कीर्तन आहे, हे दर्शन जे आहे, ही फक्त मनाची धावपळ थांबवण्याकरता आहे. हे मन एवढ्या लवकर थांबत नाही, ही धावपळ त्याची थांबवायची, या मनाला स्थिर करण्याकरता. आणि परमार्थ हा जास्त शरीराचा विषय नाहीये, परमार्थ हा मनाचा विषय आहे. आणि त्या मनाला गोडी लागावी, ते मन इकडे यावं आणि त्या मनाला आवड निर्माण होण्याकरता ही भगवंताची सुंदर कथा आहे.